बघा येते चालत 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 चालत. शाय येताना मैत्रीण पण पटवली आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग मी अशा प्रकारे चालू करतोय मोठा ब्लॉग सेटअपवरून. तर खूप दिवसानंतर हा मोठा ब्लॉग सेटअप करतोय. म्हणजे आपला हा मॉन्स्टर गेला होता मुंबईला, जास्त दिवस नाही, 10-15 दिवस काहीतरी गेला होता. त्या दादा घेऊन गेला होता. त्याच्या आधी काय मी मोठं ब्लॉग करत नव्हतं. त्याच्या आधी बघितलं तर तुम्ही बोलेरोवरती आपल्या व्हिडिओ येत होत्या. तर आता चाललो आहे मी बहिणीला Ratnagiriला आणायला. Ratnagiriला ते आले तर तिला घ्यायला चाललो आहे. ती शिमग्यासाठी आले आपल्या इकडं कोकणात, तर तिला घ्यायला चाललो आहे. तर बोललो एक मोठं ब्लॉग करून बघूया कशा प्रकारे बनतोय ता. आणि आता हे असे ब्लॉग येत राहतील. तर आता मी पोचलो आहे इथं कोटफाट्यावरती. खालून आलो तिथून, मध्ये कॅमेरा बंद ठेवला आणि आता कोटफाट्यावरती आलो आहे. मला जायचं आहे रेल्वे स्टेशनला. तर आपल्याला रेल्वे स्टेशनला ह्याच रोड बरोबर आहे, हरचिरी मार्गे ह्यो रोड आम्हाला आहे ना जवळ पडतो आपल्या ह्याच्यासाठी, रेल्वे स्टेशनसाठी. 30 किलोमीटर काहीतरी अंदाजे, माझ्या अंदाजे पडत असेल. मी असं काय मोजलेलं नाही, पण असं आहे की एक ध्यानात आहे की 30 एक किलोमीटर पडत असेल. आणि जर मेन मार्केटला जायचं असेल Ratnagiriला तर मग पावस मार्गे जावं लागतं, आणि जर इकडं जायचं असेल तर मग हा रोड. आणि मला कुठूनही गेला तरी रोड हा एवढा आहे की बरोबर मार्केट किंवा रेल्वे स्टेशन बसतं चांगल्यापैकी. तर इकडून चाललो आहे आता, जायचं नाही. आता मार्च चालू झाला आहे म्हटल्यावर पोलिसांची भीतीही आहे लांजामध्ये. तर आता पोलीस आहेतच, तिकडं जायचं थोडी भीती वाटतेच. परवा मागे एकदा बोलेरो घेऊन गेलो होतो आम्ही, तेव्हा आम्हाला भेटले होते. पण आमचं बोलेरोमध्ये सगळं ओके होता, लायसन आहे, परत लायसन गाडी ओके आहे, सगळं ऑल ओके. लोड पण जास्त नव्हता, ते सोडून दिलं, तेवढं काय नाही. आणि त्याच्यामुळंच पोलिसांमुळंच मग जास्त बाहेर फिरायला पण भीती वाटते, तरी पण आपण फिरतोय. हे इथं जवळजवळ ठीक आहे. तरी आता मी लागलो आहे हरचेरी रोडला. हे हरचेरी रोड आहे, इकडून जायचं आहे Ratnagiriला. यो डायरेक्ट बाहेर पडेल चांदेराईत, चांदेराईतून मग डायरेक्ट बाहेर पडेल Ratnagiriच्या इकडं. तर बघूया पुढं जाऊन काय कशा प्रकारे बनतोय ब्लॉग. अँड इकडं आता काय दाखवण्यासारखं काय नाही. या उन्हातून ऊन इतकं पडलं आहे की <laughs> बोलायला पण जमत नाही. तर आता मी काहीसा अशा ठिकाणी पोचलो आहे, म्हणजे हा इथे आपला खाली चांदेराईत रोड उतारतो त्याच्या इथं पोचलो आहे मी. म्हणजे हे इथंच खाली गेल्यावर चांदेराई रोड लागतो, तिथं पोचलो आहे. तर बोलूया व्हिडिओ चालू करूया. पाठीमागं चालू केली होती ते बघा, इथून हा एक पाठी जात होता पुन्नस, पुन्नस म्हणजे ओशीतून बाहेर पडतो. हा समोर जात होता चांदेराई रत्नागिरी. चला आपल्याला इकडं जायचं आहे. आणि ऊन इतका पडलाय ना बाबा, या उन्हाचंच आज गुणगान गावा लागणार आहे. आमच्या गावात रोड कधी खराब झाला इकडं? पहिला रोड चांगला होता. प्रत्येक रोडची वाट लागलेली आहे. आपला हेल्मेटचा वायझर पण खुला करून ठेवता येत नाही. एवढा उन्हाचा तडाखा आणि ते आपल्या रस्त्याचं जी वाफ येते ती डोळ्यांना अशी लागते ना, लय बेकार. आपले मुंबईला जाऊन आला मॉन्स्टर, पण त्या मुंबईत जाऊन येण्याच्या ह्याच्यात किलोमीटर पण भरला आहे. एक बरं झाला. चांदेरीत आज बाजार आहे वाटतं. हां, सोमवार बाजार. आणि हा रोड कधी होईल काय माहिती, हा ब्रिज काय बनतोय तो. खूप दिवस झाले अजून बनतोयच. आणि हा बाजार असं आहे की तो सकाळी लागतो आणि दुपारला बंद होतो. आणि आजच्याच दिवशी सापूस्थले इथे पण होतो, तर तो संध्याकाळपर्यंत राहतो. संध्याकाळी 7, 7:30 वाजेपर्यंत असतो. तर हे बघा सगळे गुंडलाय लागले. आणि हाच तो पूल ज्या पुलावरून आपला पाणी जातं, ही नदी आहे. तर जेव्हा पावसाळ्यातून हे असं होतच होतं. हा असा एक पण पावसाला गेला नसेल की ह्या पुलावरून पाणी गेला नसेल. प्रत्येक पावसाळ्यातून पाणी जातं म्हणजे जातंच. आपली गाडी चालली 16,500 किलोमीटर. आणि या पेट्रोल बघा, एक गाडी डाऊन होते, एक गाडी वाढते. आम्ही आता गाडीला पेट्रोल पर प्रीमियम द्यायला लागलोय. पॉवर पेट्रोल देतोय. पॉवर पेट्रोलनी खरोखर हे ॲव्हरेज चांगली देते गाडी. आता बघूया Ratnagiri त जाऊन बहीण किती हजाराचा पेट्रोल टाकते. <laughs> जर ही व्हिडिओ बघित असेल बहीण तर बघूया, तोपर्यंत सगळं झालेलं असेल. म्हणजे पेट्रोल टाकून ती येऊन सगळं झालं असेल, त्याच्यामुळे बघूया काय बोलते ती. तर आता मी पोचलोय अशा ठिकाणी. तर हे मला नक्की माहिती नाही कुठे आहे ते, असेल कुठे तरी बोर्ड लिहिलेला, तर असेल तर सांगेन तुम्हाला कुठे आहे ते. मी अशा ठिकाणी पोचलोय. हां, टेंबे पूल इथं पोचलोय. इथूनच पुढे गेल्यावर आपल्याला एक राईट टर्न मारायचा आहे. तर त्या राईट टर्ननी डायरेक्ट गेला की 4 किलोमीटर अंतरावर आपलं रेल्वे स्टेशन जायचं वरच्या बाजूला. तर इथून राहिले आता 4 किलोमीटर अंतरावर रेल्वे स्टेशन. आणि हा रोड हायवे रोड थोडा खराब आहे, बाकी काय नाही. इकडून काय माहिती आहे, इकडून सावली भेटते आणि अंतर कमी पडतं. तिकडून वरती आपला गेला त्या समोर रोडनी की डायरेक्ट आपला RTO ऑफिसच्या इथं बाहेर पडणार. तिकडे काय सावली नाही काय नाही, आईच्या गावात नुसता तापत जावा पुढेपर्यंत. हे बघा, यो पूल वरून जाईल मग गाडी ती यायला तुम्हाला दाखवायचं आहे. बघा आईच्या गावात पूर्ण मान वर करायला लागते. तुम्ही खांब बघा फक्त. <laughs> पुढे ST आहे, त्याच्या मागे लेडीज गाडी चालवते. हे माझ्या पुढं लेडीज गाडी चालवते.
पण मी आरामात आहे बाबा, मला कसली घाई नाही. मला ना असे चालवताना दिसलं ना मला भीती वाटते. माझ्या मागे पण लेडीज आहे बाबा, मी मध्ये फसलोय. नाही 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 नाही, चला बाबा पुढे तरी जाऊ, नाही तर मागे तरी थांबू. पुढे जाऊ, पुढे जाऊ म्हणते तर पुढे पण जाऊला देत नाही. पोचलो आम्ही आता यो हायवेला, Ratnagiri Kolhapur highway. Ratnagiri Kolhapur highway हा बनतोय. तर हा आहे रेल्वे स्टेशनकडे जाणारा रोड. यो बघा, हे तिकडे जाण्यासाठी, तो तिकडून येण्यासाठी. आणि रेल्वे स्टेशन पण आता मस्त आहे की बांधलंय. तो बघा दिसतंय, दिसतंय, झाडांच्या आडून नाही दिसणार. आधी कुठेतरी सावली बघून थांबतो. तर हे आहे रेल्वे स्टेशन. आणि गाडी आले की नाही बघूया आधी. तर आता आले ती, मला इथे येऊन अर्धा तास झाला, ती अजून पण आली, म्हणजे गाडी लेट झाली त्यांची. बघूया कुठपर्यंत आले. तिला गाडी तिथंच ठेवून आले मी, इकडे पुढं घ्या परत तेवढा वेळ जाणार. काहीतरी खाऊया बोलतो तिला आधी, नंतर जाऊया. शिड्या तर चढून झाल्या ना, अजून कुठं राहिली. मी इथे उभा राहतो तोपर्यंत तिला सांगेन इथे ये, मी इथे उभा आहे. हे बघा येते कुठून चालत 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 येते. हे बघा ही शाय येताना मैत्रीण पण पटवली होय. ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे. तर हेल्मेट घ्यायला चाललो आहे. तिला खायला ऑर्डर दिले तिथं, काय ते आपलं ते बोलते भूक लागली, मला माहिती होतं ते भूक लागली असणार, म्हणून इथं चाललो आता हेल्मेट घेतो आणि जातो त्यांच्या इथं. तर आता आल्या आल्या खायला गेले, ते खाऊन पिऊन आले, ब्लॉग नको बोलते. आम्ही आता चाललोय घरी. हे बघा असं हेल्मेट, चावी कुठे गेली? हा ही चावी आणि खाली बघ. आता काय जास्त ब्लॉग होणार नाही मला वाटतं. तर आता मित्रांनो मी पोचलोय आपला चांदीराईत. मेन म्हणजे मला घ्यायचं होतं ते बेकरीमध्ये, तर काय बेकरीत जायचं इथं म्हणून व्हिडिओ इथं आल्यावर चालू केलं. तर ते बोलत होते म्हणून थांबून राहिलो. मगाशी बोललो होतो ना बाजार होता म्हणून, तर हे बघा बाजार पूर्ण उठून गेला आहे. इथं दुपारपर्यंतच असतो. तर चला पहिला आधी जाऊन बेकरीतला घेऊया, मग जाऊया. आणि बघ पुढं ब्लॉग बनेल की नाही माहिती नाही, तर भेटूया पुढं.